चल, बस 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 बस. मुळगाव वारकरी संस्थेचा पंधराव्या वारीचा उस- दुपारचा निवास हा नाजरे येथे होता आणि दादा पवार आणि वहिनी यांना आता मूर्त्या पालखीसमोर आणलेल्या आहेत. मी संदीप सिनारी, मेडन मीडियासाठी नाजरे.
ओ कोणी गोविंद, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद दादा घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी दादा घ्या, घ्या, घ्या. कोणी घ्या गे बाई, कुणी घ्या, कुणी घ्या गे बाई, कुणी घ्या, कुणी घ्या गे बाई, कुणी घ्या. तू गवळणी मथुरेची जात. दुनिया बाजारी कान भागाला बारी झाला बार झाला बारी झाला बारी झाला बारी झाला बार.
जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. योग याग क्रिया धर्मा धर्म माया हरी पाठी ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हरी विना नेम नाही तुझ्या. हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना, हरी मुख्य माना.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना
कोण करे? वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप, तप तप कर्म हरी विण धर्म, पाऊलती श्रम व्यर्थ जाय. हरी पाठ गेले ते जीवन ठेले बाबा.
माझा माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. आ.
कोण बसता? दादा, आज तुमच्या घरी पांडुरंग आणि रुक्मिणी आली, अं, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय,
आणखी
समाधान आहे. हेच पाहिजे होतं ना आम्हाला.
आणखी विशेष काय सांगणार आजच्या दिवसात?
आजच्या दिवसात काय आनंदाचा क्षण आहे.
आनंदाचा क्षण आहे.
हा,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय, सगळं व्यवस्थित हाय, आनंद आनंद झालाय.
मग असं म्हणतात की इथं आल्या वारकरी आपल्याला सांगतात इथं आल्यावर गोकुळात आल्यासारखं वाटतंय.
हा, होय, चांगलं छान वाटतंय, आनंद वाटतोय, कशाची भान राहत नाही, चांगलं वाटतंय मला.
आणखी
आणि काय नाही, पंढरपूरला जायचं वाटतंय बाजर वाजत.
माऊली, अं, तुम्ही मला सांगा, आज इथं तुमच्या घरी पांडुरंग आलाय, हा कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय, स्वर्गात आल्यावर.
हा, आणखी?
मस्त, एकदम छान आनंद.